Good morning, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण करणार आहोत उपवासाची साबुदाण्याची खिचडी. त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे भिज सात ते आठ तास भिजवलेले साबुदाणे, त्यानंतर उकडलेले बटाटे आणि मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट. आपण आता तेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. थोडासा शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये घालून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ, उकडलेले बटाटे, तर साबुदाणे टाकून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. आणखीन थोडासा शेंगदाण्याचा कूट वरून, नंतर साखर टाकायची आहे. आपली खिचडी होत आलेली आहे. प्रकारे आपली खिचडी साबुदाण्याची तयार झालेली आहे.
Thank you mamma.
Welcome Trisha. So आपली रेसिपी कशी वाटली नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. Thank you.